मराठी सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मालिका विश्वात तसेच सिनेसृष्टीत आजोबा हे पात्र अजरामर करणारे एका ज्येष्ठ अभिनेत्याचे आज वयाच्या पंच्याण्णवव्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही न भरणारी आहे. तर जाणून घेऊ कोण आहे ते कलाकार आणि काय आहे संपूर्ण माहिती. ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांचं आज सकाळी वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं आहे. दूरदर्शनवरील चिमणराव आणि गुंड्याभाऊ मालिकेत साकारलेली गुंड्याभाऊंची भूमिका त्यांची प्रचंड गाजली आणि गुंड्याभाऊ म्हणूनच ते आजवर ओळखले जात आहेत. तीन दिवसापूर्वी त्यांचा पंच्याण्णववा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला होता आणि ऐन गणेश उत्सवाच्या दिवशीच ही दुःखद बातमी समोर आली आहे. त्यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी अनेक मराठी नाटक मालिकेत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. राधा ही बावरी, उंच माझा झोका या मालिकेतील आजोबा हे त्यांचे पात्र विशेष गाजले.
ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर हे त्यांचे अगदी जवळचे मित्र होते. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.